नमस्कार, मी निकिता इंगोले. मी आपले सहर्ष स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण महाराष्ट्राचा भूगोल हा विषय बघणार आहोत. या विषयामधील आपण महाराष्ट्राचा विस्तार हा टॉपिक बघणार आहोत. तर महाराष्ट्राचा विस्तार हा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय या दोन प्रकारात आपल्याला पाहावयास मिळतो. तर आपण बघू शकता की महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार हा 15 डिग्री 37 मिनिट उत्तर अक्षवृत्त ते 22 डिग्री 6 मिनिट उत्तर अक्षवृत्त आहे. तर आपल्याला महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार काय सांगता येतो की 15 डिग्री 37 मिनिट उत्तर अक्षवृत्त ते 22 डिग्री 6 मिनिट उत्तर अक्षवृत्त आहे. त्याचप्रकारे आपल्याला महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार अशा प्रकारे सांगता येते की 72 डिग्री 36 मिनिट पूर्व रेखावृत्त ते 80 डिग्री 54 मिनिट पूर्व रेखावृत्त आहे. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो की आपल्याला महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार 15 डिग्री 37 मिनिट उत्तर अक्षवृत्त ते इकडे बघा वर 22, हे इकडं 22 डिग्री 6 मिनिट अक्षवृत्त आहे. तसेच रेखावृत्तीय विस्तार हे बघा इकडं 72 डिग्री 36 मिनिट पूर्व रेखावृत्त ते 80, इकडं 80 डिग्री 54 मिनिट पूर्व रेखावृत्त आहे. तर आपण महाराष्ट्राचा अशा प्रकारे आपण महाराष्ट्राचा विस्तार बघितलेला आहे. तर आता आपण पुढे बघणार आहोत की महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी तसेच पूर्व पश्चिम लांबी. तर हे बघा, आता महाराष्ट्राची जी उत्तर दक्षिण लांबी आहे ही वाली, ही उत्तर दक्षिण लांबी ते किती आहे? 700. किती आहे ती? 700 म्हणजेच काय? 700. नंतर पूर्व पश्चिम लांबी, हे इकडून पूर्वपासून ते इकडं पश्चिमपर्यंत ही लांबी किती आहे आपल्याला? 800. म्हणून आपल्याला असं म्हणता येणार आहे की महाराष्ट्राची ही अशी उत्तर दक्षिण लांबी, ही जी उत्तर दक्षिण लांबी किती आहे ही अशी वाली, ही आहे 700 700. तसेच ही पूर्व पश्चिम लांबी जी आहे, ही पूर्व पश्चिम लांबी ही किती आहे? 800 आहे, 800 आहे. अशा प्रकारे आपल्याला म्हणता येणार की मग आपण असं पण म्हणू शकतो की जी उत्तर दक्षिण लांबी आहे ती पूर्व पश्चिम लांबीपेक्षा कमी आहे. तसेच जी महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी आहे ती उत्तर दक्षिण लांबीपेक्षा जास्त आहे असं आपण म्हणू शकतो. त्या ट्रिक अशी आहे की लक्षात ठेवण्यासारखी, जी उत्तर दक्षिण लांबी आहे ती 700 आहे आणि जी पूर्व पश्चिम लांबी आहे ती 800 आहे. म्हणजेच सगळ्या सर्वाधिक जास्त लांबी ही पूर्व पश्चिम लांबी सर्वात जास्त आहे. धन्यवाद.